वक्फ कायद्याचा कसा केला गेला वापर, मालमत्तेत कशी झाली वाढ, हे आपण पाहूयात. न्यूज एटीन लोकमतने दिलेल्या बातमीनुसार एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यात सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार संसदेत विधेयक आणण्याच्या तयारीत आहे. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसने केलेल्या वक्फ कायद्यातील दुरुस्तीमुळे वक्फ बोर्डाला वैयक्तिक मालमत्ता, सरकारी जमीन, मंदिराच्या जमिनीवर दावा करण्यापासून ते गुरुद्वारापर्यंत जमिनी बळकावण्याचे अमर्याद अधिकार देण्यात आले आहे. वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा करणाऱ्या नव्या विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्डाच्या मालमत्तेचं वास्तविक मूल्यांकन करण्यासाठी बोर्डांना जिल्हाधिकाऱ्याकडे नोंदणी करणं बंधनकारक असेल. देशात तीस वक्फ बोर्ड आहेत. या कायद्यामुळे वक्फ बोर्डाच्या व्यवहारात जबाबदारी आणि पारदर्शकता वाढेल आणि या संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढेल. सूत्रांनी दावा केला आहे की मुस्लिम समाजातून आलेल्या पारदर्शकतेच्या मागण्यांमुळेच हे पाऊल उचलण्यात आलं आहे. मुळात वक्फ बोर्डाच्या संपूर्ण भारतात सुमारे बावन्न हजार मालमत्ता होत्या. दोन हजार नऊपर्यंत नोंदणीकृत वक्फ मालमत्तांची संख्या तीन लाखाहून तीन लाख झाली आणि ही मालमत्ता चार लाख एकर क्षेत्रात पसरली होती. सध्या बोर्डाकडे आठ लाख एकर जमिनीवर पसरलेल्या आठ लाख बहात्तर हजार दोनशे ब्याण्णवपेक्षा जास्त नोंदणीकृत मालमत्ता आहेत. म्हणजे वक्फची जमीन तेरा वर्षात दुप्पट झाली आहे. वक्फ कायदा काय आहे ते जाणून घेऊयात. एकोणीसशे तेवीसचा मुसलमान वक्फ कायदा ब्रिटिशांनी आणला होता. याच ब्रिटिशांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये Madras Religious and Charitable Endowment कायदा आणला. या कायद्याला मुस्लिम आणि ख्रिश्चनांनी मोठा विरोध केला होता. त्यानंतर या दोन धर्मांना वगळण्यासाठी त्यांची पुनर्रचना करण्यात आली आणि हा कायदा फक्त हिंदूंसाठी लागू केला गेला. या कायद्याला मद्रास हिंदू रिलिजियन्स आणि एन्डोमेंट्स कायदा एकोणीसशे सत्तावीस असं नाव देण्यात आलं. एकोणीसशे चौपन्नमध्ये संसदेने पहिल्यांदा वक्फ कायदा मंजूर केला होता, पण तो रद्द करण्यात आला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नवीन वक्फ कायदा मंजूर करण्यात आला. या कायद्याने वक्फ बोर्डांना जादा अधिकार दिले. दोन हजार तेरामध्ये या कायद्यात आणखी सुधारणा करून वक्फ बोर्डांना कोणाचीही मालमत्ता बळकावण्याचे अमर्याद अधिकार देण्यात आले. विशेष म्हणजे कोणत्याही कोर्टात त्याला आव्हान दिलं जाऊ जाऊ शकत नाही. सोप्या भाषेत सांगण्याचं झालं तर वक्फ बोर्डाकडे मुस्लिम धर्मादाय संस्थेच्या नावाखाली कोणत्याही मालमत्तांवर दावा करण्याचे अमर्याद अधिकार आहेत. भारतातील इतर कोणत्याही धार्मिक संस्थेकडे असे अधिकार नाहीत.
वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवमधील कलम तीनमध्ये असं म्हटलं आहे की जर एखाद्या जमिनीवर वक्फने दावा केला तर ती मालमत्ता बोर्डाच्या मालकीची होते. त्यासाठी कोणताही पुरावा सादर करण्याची गरज पडत नाही. सरकारी सूत्रांनुसार मुस्लिम कायद्याचं पालन करणाऱ्या देशांमध्येही वक्फ संस्था नाही किंवा कोणत्याही धार्मिक संस्थेला अमर्याद अधिकार दिलेले नाहीत. वक्फ संस्थेने फाळणीच्या वेळी पाकिस्तानातून स्थलांतरित झालेल्या हिंदूंना जमीन परत दिली नाही. वक्फ कायद्याच्या गैरवापराची अशी बरेच उदाहरणे आहेत. अविनाशी प आणि तिरुआल तिरुपुरमधील काही सर्वेक्षण क्रमांकावरील सुमारे त्र्याण्णव मालमत्तावर आपला वक्फ बोर्डाने दावा केला आहे. तसाच तिरुचिरापल्ली जिल्ह्यातील कावेरी नदीच्या काठावर असलेल्या तिरुचेंथई या गावात दीड हजार वर्ष जुनं सुं सुंदरेश्वर मंदिर आहे. या मालमत्तेवर देखील वक्फने कसा काय दावा केला असा प्रश्न आता ग्रामस्थांना पडला आहे.